गुड मॉर्निंग मंडळी, शुभप्रभात. चला तर मग आपण आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर मी चाललंय फुला काढूसाठी. मी इले खालच्या आमच्या परसावात आज मस्तपैकी फुला फुलली होती. पाऊस येता, लवकर जाऊ बाबा. लगेच लगेच फुला काढू. एवढी मिळाली फुला. पाऊस इलो म्हणून आपण थांबलो आपल्या शेडमध्ये येऊन. हय हय परसवा हय पण आपल्या फुला काढूची आहेत आता. पाऊस इला म्हणून थांबलो. आता पाऊस गेला, आता आपण परत जाय फुला काढूक. चला, फुलांचं भर गेले, 2-4 दिवसात झाले गेले फुलं काढून. ही तुळस ही काही गणपती घालत नाही, पण आपण देव पूजणार तर देवपूजेसाठी तुळस काढते. आता म्हणजे गणपती इली, गणपती ती तुळस खायची काढता देवपूजेसाठी. आणि ही कसली फुला तुम्ही माका कमेंट्स करून सांगा. हे नेमकं खयच्या फुलाचा प्रकार हा तो, आणि हे तुमच्याकडे पण सांगा. ह्याच्यात तवशाची वेल पण असा, समीरान तवशाची वेल टाकला. हे बघा, एवढी फुला काढला आज आपण. आणि आता जाऊयात तिरडो संत काढ. हे का काय म्हणतात तुम्ही कमेंट्समधून सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत का आपल्या सिंधुदुर्गात. ही पिवळी फुलं त्याका पण तुमच्याकडे काय म्हणतात तर आमका कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आमका पण समजत काय कुठला गाव कुठला आणि तुमच्या इकडे ते का काय म्हणतात तर जरा कमेंट्स करून सांगा तुम्ही. आमच्या इकडे एका सोनतळ म्हणतात, गाव कासार्डे. आपल्याला जरा सोनतळ कमी मिळाली आहे, त्याच्यामुळे आपण आता खाली जरा देवाच्या इकडे वगैरे सोनतळ आणि थोडीशी दुर्वा. दुर्वा पण आमच्या इकडे जरा कमीच असते, देवळात वगैरे भेटतात. ते आणण्यासाठी मी जातोय. आता सोनतळ बघणार आणि देवळात दुर्वा.
तर चल गुरु.
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
हे समीरच्या फिश टँक मधले मासे. टँक म्हणजे डोनी हा बनवलेली हा. हे बघा मोठे मोठे मासे आहेत. हे बघा मोठा कासाव एक. हे बघा ह्याच्यात शार्क आहे, हे बघा शार्क मासो. चला आता आम्ही चाललो आरतीसाठी. आता जाणार डायरेक्ट वाडेकरांच्या घराकडे आणि आरती चालू करणार, कारण आम्ही गेल्याशिवाय कोण आरती करूक चाळवत नाही, त्याच्यामुळे आम्हीच सुरुवात करतो जास्त करून.
हा कधी घालणार? विसर्जन आहे. हा, घालूया ना. पण हय नाही ते येताना आणायचे ना.
ट्रेंडिंग घुंगरू या वर्षीचा मेन अट्रॅक्शन असा म्हणून लई इंटरनेटवर मोठा घुंगरू आरतीसाठी मस्त वाजवणार आम्ही पहिल्याच दिवशी.
ते आणत घुंगरू, ते का ना घुंगरू पण एवढे एवढे मोठे आहेत. काय माझ्याकडे एक्स्ट्रा असले तर एक्स्ट्रा पण आणायचे आपण. ते जरा
घुंगरूंचे सेटिंग करतात या. घुंगरू कसे बांधायचे, काय बांधायचे, काय करतात, <laughs> ट्युनिंग करून बघतात.
ट्युनिंग करतो, ट्युनिंग ट्युनिंग चालू.
मी हे बघा हे बांधलंय, ह्याच्यात घातलंय, म्हणजे हातात ना पडूचे टेन्शन नाही आपल्या. ह्या वर्षी हा नवीन इला घुंगरूचा.
हे याने आणला ना रोहितने.
रोहितने.
हे रोहितने आणला घुंगरू रोहित.
हे आमचो कलाकार. चला जाऊया ना. यांनी काही बांधला नाही बघा.
तरीच आवाज येत नाही तो. एखादा आवाज नाही.
आणि म्हणतात आवाज येत नाही म्हणून. एक घातला नाही पायात आवाज कसो येतलो.
पाय.
आम्ही चालला आरतीक आता.
हे आमचे वादक हा बाळू पाताडे, भारी वाजवतात एकदम सरसरान.
अरे वा बाळू.
नाल गरम करीत होतो आम्ही यायसर. पंचकृषी फेमस आहेत आमच्या इथे. आज पहिल्याच घरात पहिली प्रसादी म्हणजे करंजी हे बघा गणपती बघा, चंद्रकांत वाडेकर ना.
घे रे, पहिली पासून कधी पण घ्यायची असते. हा
हे बघा गणपती. मूर्तिकार कोण आहे आपले? विनायक लाड ना? ओके, सुरेश लाड.
सुरेशला.
भारी भारी. सुरेश लाड मूर्तिकार बघा. Yes painter.
Chetan खाऊ घे.
घेतलंय मी.
तुमचं पण जायचं होतं ना?
नाही, आमचं नांदगावात.
पूजा केली आता.
बघा पवारांचा गणपती. पहिलं गणपती बघूया आता वेळ लवकर.
गणपती बाप्पा.
मोरया.
आवडीचा आवडीचा. लाडू लाडू घ्या.
नको लाडू नको. नको. जिलेबी पण खाऊया, जिलेबी टाकू दे. जिलेबी टाकू दे, खाऊया बघूया ते.
दे दे का आनंद बघा.
पहिलीच.
जरा तुमच्या गणपतीची माहिती सांगा, म्हणजे तुमच्या फॅमिलीचा आणि गणपती कोणाकडनं आणलात ते,
ते साहित्यातून रामाणे म्हणून त्यांच्याकडून गणपती आणला.
आणि तुमच्या फॅमिलीचं नाव?
आमच्या फॅमिलीला चंद्रहास रघुनाथ शिरशेकर.
शिरशेकर. ओके, ठीक आहे.
हां.
हे आपले जांभूवाडीकर ब्लॉगचे मालक हा, स्वतः मालक बंट्या तोरसकर. त्याचे पण ब्लॉग बघित जावा तुम्ही हा, आणि आमका सहकार्य करा जरा.
जादूगर, जादूगर बघा, जादूगर. जादूगर. गणपती बाप्पा उंदीर मामा की, बाळू मामा की.
मोरया.
हे
धुमा उलट धरून
तुमच्या प्रॉब्लेम
सांगा तुम्ही काय
अरे काय बापू.
त्यांनी तुमचं नाव सांगा आणि
ठेव ठेव.
हा.
पाणी.
हा, तुमचं साहेब नाव सांगा तुमचं पहिलं.
विलास सदा शिवडाकर रूप बापू.
हा, आणि गणपती बाप्पा कुठून आणले तुम्ही?
गणपती बाप्पा आम्ही शिरोडा.
शिरोडा म्हणजे कुठला?
मुक्काम शिरोडा, गोवा बॉर्डर.
अच्छा, एवढे लांबून आणता?
हो.
अच्छा, आणि गणपती बाप्पा बद्दल दोन शब्द सांगा तुम्ही काहीतरी चांगले.
मूर्तिकार सांगा.
मूर्तिकार किंवा काय असं.
मूर्तिकार आता ते काय तरी सर आम्हाला काय.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चिपकर म्हणून आहे, चिपकर.
चिपकर, अच्छा.
चिपकर, मूर्तिकार चिपकर.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्याकडे आम्ही मूर्ती आणतो.
अच्छा, बाकी मूर्ती मूर्ती भरपूर व्यवस्थित चांगल्या बनवतात.
हा. मूर्ती चांगल्या बनवतो. आता हे तुम्ही बघताय ना, तुम्हाला तुम्हाला कसं वाटतंय
अच्छा अच्छा, रिजनेबल रेटमध्ये
किती वर्ष
आणि
एकदम मस्त
आली ते सांगा.
रेट ना
किती वर्ष आणताय तुम्ही गणपती?
गणपती बाप्पा.
जवळजवळ 20-25 वर्ष, म्हणजे 25 एक वर्ष झाले जवळजवळ.
अच्छा अच्छा, तिकडनं आणता.
25 वर्ष तिकडनं आणतो.
ओके.
दोन वेळा आम्ही बघितला होता, लांब पडतं म्हणून कणकवलीतून आणत होतो, पण आम्हाला ती मूर्ती तशी काही बरोबर वाटली नाही. म्हणजे एक वर्ष त्याने चांगली दिली, दुसऱ्या वर्षी आम्हाला काय ते आम्हाला मनासारखी मूर्ती मिळाली नाही, म्हणून मी परत आम्ही ह्याला गेलो, कुठे आपला शिरोडाला गेलो.
हां, सटपटर केलं तिकडे ओळखीने असं.
ओळखी नाही, ओळखी होती बाबासाहेब आमचे सरपंच, त्यांच्या ओळखीने तिकडे गेलो.
Thank you साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळ आभारी आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
काळजी करायला ते ह्या होणार म्हणून.
ते माका माहिती नाही.
तुका सांग.
15 दिवस येते जातील ना नवरात्र.
आता आम्ही इलाव मृदुंगमणी बाळू पाताळे यांच्या घराक. मृदुंगमणी उत्कृष्ट मृदुंग वाजवतात. मृदुंग ढोलकी खायची पण तबलो डग्गो असलो तरी वाजवतात.
हा बोल, हसू नको, हसू नको, मुलाखत घेणार.
नाव काय?
नाव अर्जुन काकू पाताडे.
हा, आणि गणपती बाप्पा आहे ना, ते तुम्ही कुठनं आणलात?
आणि मूर्ती कोणाकडनं आणलास? मूर्तिकार कोण?
हे आप्पाचा इंटरव्ह्यू घेताना
ते यांच्याकडनं लाड सुरेश लाड.
ह्यांच्याकडनं कशा?
Suresh Lal, yes painter.
कुठल्या वाडी? कुठली वाडी?
जांभूळवाडी.
हा, किती वर्ष आणता?
किती वर्ष आली?
पहिल्यापासून वडील असताना
किती वर्ष झालं? 20, 25, 50 वर्ष,
तरी साधारण अंदाजे किती वर्ष आली?
एक पिढी एक पिढी झाली म्हणून.
50 एक वर्ष, 50 वर्ष.
अंदाज सांगा.
50 वर्ष.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
त्या पोरग्याक उभं करू
बारक्या तू काय मग सांगायचं पाहिजे.
नाही नाही, ते काम मोठ्या माणसाचं असतं. लाडू तुका हे
ए चला पुढच्या घरात चला आता.
बाळू, आता हे तुका लाडू, माझ्याबद्दल तुका लाडू
मगाशी पाऊस इल्यामुळे जरा 2-3 घरात चुकली आहेत आमची.
बारक्या बोलू काय त्याला?
ते तुमका उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवतला.
छत्री घे, छत्री घे. किती दिसले, काय काय दिसले ते बरोबर सांगायचं.
हा, फक्त आम्ही दिसणार, गवारेडे दिसले.
गवारेडे किती दिसले ते सांगायचे.
गवारेडे दिसले ते सांगत आहे. बाकी आता रेडे बिडे बाकी काय दिसत नाही आमका गव्हाशिवाय. आता आम्ही लांब जायत नाही काही.
लाईट अशी मारायची म्हणजे कळत नाही पडणार, तुम्ही दिसणार बरोबर.
आहे ना
बॅकग्राऊंड आहे.
हा, इलो इलो.
त्यांनी एवढी प्रसादी पिशवीत भरला नाही. <laughs> ते आता अगरबत्ती लावून कालना पाटायची.
वाघ नाही, गवारेडे.
आता वाघ पण आता गवारेडे.
गवारेडे मेले होत, पाच होत, चार पाच.
अरे पोपट सगळे थांबत आहे, लांब पळू नको.
आई रेडका तिकडे जायचं.
चला
विचारून वेळ होता पावसाचा.
आता तुमचं साहेब नाव सांगा.
विश्वनाथ आत्माराम लाड.
हा, आता गणपती कुठून आणलात?
गणपती आणला विनायक लाड.
कुठे ते?
इथे समोरच.
शेजार आहे का?
वाडीत.
वाडीत.
वाडी जांभवाडी.
हो.
अच्छा, गणपतीबद्दल काय दोन शब्द सांगणार?
काय इतर काय नाही आम्हाला काय
म्हणजे गणपती तुम्ही किती वर्ष आणता?
म्हणायचे आता.
हा, म्हणजे ठीक आहे, म्हणजे जवळजवळ 100 वर्षाच्या वरती गेली.
वा, वरती गेली.
ठीक आहे, गणपतीबद्दल दोन शब्द सांगा. गणपती सेवा कशी करता, काय करता?
सेवा करायची का?
ते आमचे गुरु साहेब.
झाला, चालू झाला.
कसा झाला हे गुरु, कसा झाला?
उद्या तरी.
कसा झाला, कसा वाटतं? गार वाटतं की कसं वाटतं?
वर नाही तर गुरु
बाळू?
कट करायचं सगळं.
सांग गुरु भेटू.
बाजूच काय बरोबर बांधलेलं आहे.
आता आहे ना चालला आता आम्ही आमच्याकडे, म्हणजे गुरुच्या घरात.
गणपतीची माहिती सांगायची आहे तुम्हाला
गणपती आज स्वतः गुरुन आमच्या पेंटिंग केला ना, गुरु स्वतः
आणि मालवणीत बोलायचं.
स्वतः माझा
स्वतः पेंटिंग केला ना बघा. पुढच्या वर्षीपासून तो स्वतः गणपती घेऊ शकता.
पकड.
गणपती गेले काय माका ह्या देवा ऐकलास का?
काय ते?
गणपती गेले ना ह्या वया सुट्टा बाजू गावते होय ना?
हे
महिन्यात किती सिलेंडर लागतात? महिन्यात ना?
अनलिमिटेड हा. यज्ञ यज्ञ भटजी गेले बाहेर.
तो काय उठावणी केलो ह्यो का ह्यो बघ. उठावणी केलो याचा बाटला गया.
बाटला दिसणार नाही ना?
अनलिमिटेड आहे, वायरलेस.
ते मंत्रावर आहे, मंत्रावर. साधू लोकांचं मंत्र म्हणतो तसं.
सांगले तर माका करून द्या.
हा, नक्की.
सुट्टा बाजू.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे मूर्ती पूर्णी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गणपती नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव. अवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अतिशय कंठ काळा त्रैनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुळशीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, पार्वती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव. दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हरता केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव. व्याघ्रांबर परिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन महाजन सुखकारी, कौडीचे बीज वाचे उच्चारी, प्रभू टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
सावध जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा
तुषार मेस्त्री ना.
बाळू मामा की.
होय, तुषार मेस्त्री. <laughs> पप्पा ते मोदक थांब.
आता हे आता इंटरव्ह्यू घ्या.
इंटरव्ह्यू कडे बघ.
चेतन इंटरव्ह्यू घ्या आम्ही स्वतः.
हे आमचो गणपती आणि
काही नाही आणलं असतं.
आम्ही आणला नांदगावात तुषार मेस्त्रींकडनं बोबाटेवाडीत. कसा काम आता सांगा आमका कमेंट्स करून.
कोरडा दाखव याच्यात कोरडा दाखव. पण ह्याच्यात चुकी काय झाली तुम्ही
मग कसे दाखवले कुत्र्यांपासून.
कुत्र्यांपासून सावधान आहे. काय त्या बघायला माहिती आमचं कुत्रो बाराचा एकट्यानं सावधान.
<laughs>
काय करायला माझा विचार करतो आहे.
समीर तेली, सचिन तेली, रोहित तेली, निखिल तेली, सतीश तेली, सगळेच सगळ्यांचा घर.
कोण म्हणता? हॅलो
ये इकडे शावी.
हॅलो, काय आवाज? हॅलो
शेला
खेळ नाही, खेळ नाही. गणपती बाप्पा
आप्पा सर्वांगी सुंदर. नानांची इंटरव्ह्यू घेऊया.
दास रामाचा भक्ताये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
इकडे पण घेतो.
जय देव जय देव. दुर्गत मारी जीवन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, आडी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. पाता करे नाही, काही पडलो पडला बोले काही, काही कविता पडलो प्रवाही, देखू भक्ता लागे पाऊस लवराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजराशा, केशापासून थोडी थोडी गोमाशा, अंबे तुझ वाचून विलाशा, करुणा झाला जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आले लोटांगण
डेकोरेशन बघा यांचा.
प्रसाद ले लो भैया, प्रसाद.
तुमचं नाव सांगा आणि गणपती खायला आणला असं सांगा.
सुभाष तेली, चाफेट पिंपळवाडी.
मूर्ती आणली चापेट पिंपळ.
मूर्ती आणली चाफेट पिंपळवाडी, साहिल मिस्त्री.
हा. हे
घे दोन तीन चल, घे चार
घे पासा घे.
आरतीच्या मस्त एकदम चांगला होता आणि आरती दोघे जण एकदम मस्त म्हणतात, म्हणून त्यांना आमच्या मंडळातर्फे फुल नाही फुलाची पाकळी आणि त्यांना शाल शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
कशासाठी तर सांगा हो.
सन्मान चिन्ह दिलेलं आहे.
एकाच घाला, एका पाठी उभे करा. परत करा, परत करा. एका एकाच घाला. हा, एकाच घाला. परत करा, परत बसून आरती केल्याबद्दल धन्यवाद.
हो.
काय नाही बोलला तरी चालेल.
कशाबद्दल तर सांगा.
सांगा तुम्ही काय.
हातात धरा फक्त.
बारक्या तरी उभं राहा.
तुमचं नाव सांगा आणि गणपती खैसून आणतास तो सांगा.
माझं नाव
खानविलकर ना? Okay okay. बघा मूर्ती बघा यांची. तुम्हाला दाखवलंय.
गणपती बाप्पा मोरया बोला.
ही आमची मुंबईवरसून स्पेशल चाकरमानी येली आज हा, मुंबईवरना. त्यांका विचारूया आपण कसो काय एक्सपिरियन्स होतो आजचो त्याचा तो. सांग शावी, कसा वाटला तुका आज आरती घेऊन? आणि
लय भारी वाटला.
तू आरती केलं? काजू मिळाले, दाखव काजू.
काजू खिशात हत?
आरती केलं की असं खाऊ भेटतो. बघूया काजू.
आणि जरा भारी वाटला म्हणून सांग जरा काहीतरी सांग.
कसा वाटला?
गावात येऊन लय भारी वाटला, मजा येते आमका.
आपल्या वाडीचं नाव सांग. आणि
आणि मग पुढे कसा झाला?
बाईक घे, बाईक घे, बाईक.
काय हा प्रकार?
काय हा प्रकार?
धर असं कर धर. कोकणचो मेवो काजीचो कर.
काजी घे का?
खा तुका ते खा. मी तवसा काढणार त्याचा.
हा माझी मम्मी नाही, बाई, काय हा प्रकार?
तवसा
घरात.
का? माका दाखव.
हा, आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जर ह्यो ब्लॉग तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.